Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार सर्वांना, पुनश्च एकदा जनसंग्राम न्यूजमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आणि गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेला प्रवास आज वर्धेतील महाबळा जिल्हा परिषद सर्कलमध्ये आज आलेलो आहे आणि येथील आपण सुकळी स्टेशन या हद्दीत आपण सध्या आहोत. नेमकं या गा गावात काय समस्या आहेत ग्रामस्थांच्या हे आपण इथे जाणून घेणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत नेमका विकास काय झाला आणि कशा प्रकारचा विकास येणाऱ्या दिवसांमध्ये अजून प्रलंबित आहे याच्याकडे आपण थेट नजर मारणार आहोत. काय वाटतं काका, आपल्या गावामध्ये जशा काही समस्या आहेत का की संपूर्ण विकास झालेला आहे?
नाही, संपूर्ण विकास तर नाही झाला.
हे महाबाळा होय काय? महाबाळाचं म्हटलं म्हणजे कसं काय?
सर्कल, जिल्हा परिषद सर्कल तुमचा महाबळा आहे ना?
सरकार म्हटलं म्हणजे
सर्कलमध्ये आपण येऊन राहिलो त्या गावात.
महाबळा सर्कल आहे.
महाबळा सर्कल मधून आपलं एक गाव येऊन राहिलं.
हो का? हां, तर याच्यामध्ये म्हटलं म्हणजे दुबाक क्या आहे तुम्हाला?
त्यातलं गाव आहे. तुमच्या गावात काय प्रश्न आहेत ते सांगा मला फक्त.
तुम्ही
आमच्या गावामध्ये म्हणलं आम्हाला
इकडे या,
इकडे या, समोर या,
थोडंसं म्हटलं म्हणजे इथं समजूमध्ये
इकडे या ना.
समोर या, समोर या.
हो.
प्रश्न काय आहे ते समोर ते.
आम आमच्या इकडे का नाही रोडची समस्या आहे. जे धपकी धपकी सुकळी जो रोड आहे तो पूर्ण फुटून गेलेला आहे, त्या रोडची समस्या आहे. काही पाणी ज्या अम, रस्त्यांची समस्या आहे, शेतकऱ्यांना जाण्या येण्याच्या थोड्याशा अडचणी आहे, त्याची समस्या आहे. आणि पुन्हा जे हे शेतकऱ्यांची जे कर्जमाफी आहे, जे हे रेग्युलर जे कर्ज भरतात तर ते त्यांना त्यांच्यापासून काहीच बेनिफिट नाही भेटत. म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे का बा शेत रेग्युलर जे शेतकरी आहे त्यांनासुद्धा काही ना काही कर्जमाफीचा लाभ मिळाला पाहिजे, हेच अ, म्हणण्याचा उद्देश आहे. कारण जे सुरुवातीला कर्ज भरतात आणि मग पुन्हा पेंडिंग ठेवतात आणि जेव्हा कर्जमाफी पुन्हा आली तेव्हा पुन्हा उचलतात आणि पुन्हा भ भरत नाही आणि त्यांना फायदा होते, पण जे रेग्युलर भरणारे आहे त्यांना काहीच फायदा होत नाही. म्हणण्याचा उद्देश आहे का त्यांनासुद्धा पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, असा म्हणण्याचा उद्देश आहे माझा.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये विषय असा आहे की याच्यामध्ये तुम्हाला जे स्वास्थ्याच्या ज्या सुविधा आहे, आरोग्य सुविधा ज्या असतात जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या पुरवल्या जातात त्या तुमच्या गावात दिलेल्या आहे का?
हो हो, त्या येऊन राहिल्या तशा आशा वर्कर हे ते की चालू आहे तशा सुविधा.
पी एच सी सेंटर दिलेलं आहे का गावात?
पी एस सी सेंटर तिथे स्टेशनवर आहे, एक सेंटर आहे तसे.
हे सुकैला नाही आहे, हे सुकैला पाहिजे, जे आवश्यकता आहे सुकैला ते नाही आहे.
अ, सुकळीला नाही आहे. सुकळीला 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 पाहिजे होतं एक दवाखाना आवश्यकता आहे. सुकळीला का नाही एक दवाखान्याची आवश्यकता होती इथे, म्हणजे जे ग्रा ग्रा ग्रामीण रुग्णालय इथे आवश्यकता होती सुकळीमध्ये, तर ते आता सुकळीमध्ये आहे नाही.
हा, जिथं आवश्यकता आहे तिथं नाही.
म्हणजे किती लोकां लोकांचं हे गाव आहे, किती लोकसंख्या या गावाची आणि म्हणजे अजूनपर्यंत जे तुम्ही म्हणता सुविधा भेटलेली नाही तर त्याच्या मागचं कारण काय, काय वाटतं?
हां, त्याच्या मागचं कारण म्हणजे इथं कोणी रिस्क नाही घेऊ शकत,
कोणी लक्ष नाही देत आहे.
नाही लक्ष देत नाही.
मग किती लोकसंख्येचं गाव आहे आपलं?
ते आहे सात आठशे घरांची वस्ती आहे. आठ आठ आठशे
आठशे नऊशे लोकांची हे इथे हे आहे, आठशे नऊशे लोक आहेत.
वोटर आहे की लोकसंख्या?
Voter voter
voter voter नऊशे
voter आहे.
वोटर हो वोटर नऊशे हजार म्हणू शकता तुम्ही, इथपर्यंत आहे.
नऊशे काहीतरी हां, हजारापर्यंत वोटर आहे.
सध्या आकडा सांगू नाही शकत, पण ते हजारही म्हणू शकता किंवा बाराशे बाराशेही म्हणू शकता.
शैक्षणिक दृष्ट्या जसं आपण बघतो आहे की शिक्षणाच्या ज्या सुखसुविधा जिल्हा परिषदच्या ज्या शाळा वगैरे आहेत त्या सुरळीत आहे का आपल्याकडे? इथे व्यवस्थित चालू आहे शाळा की इथून विद्यार्थ्यांना ना- वर्धेला जावं लागते किंवा इतर शहरांमध्ये जावं लागते?
न आहे तशा सुविधा, पण तरी पण आता कशा आहे, बहुतसे विद्यार्थी सेलूला जात असतात. काही वर्धेला वर्धेला बहुत कमी जातात, पण सेलूला जास्त.
म्हणजे गावामध्ये जी अगोदरची स्थिती होती जिल्हा परिषद शाळांची ती सुधारली आहे की खालावली आहे?
नाही, खालावली आहे. खालावली आहे.
शिक्षक वगैरे व्यवस्थित येतात का इथे?
हां, येतात तर, पण आता ते आता कसं आपण तेवढं काही तिकडं लक्ष देत नाही. पण तरी पण कसं पहिल्यापेक्षा विद्यार्थी बहुत कमी झाले. जेव्हा आमच्या वेळेस होतं तेव्हा कशी थोडीशी सुशिक्षित होती, पण आता थोडीशी खालावली. आता कसं कोणी बी आपले मुलं राहिले तर कॅन्वेट चांगल्या ह्याच्यात टाकतात.
कॉन्व्हेंटमध्ये जावं लागतंय. बरं, मला एक सांगा, अ, गावामध्ये आपण कास्तकार मोठ्या प्रमाणावर असतील, शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना जाण्यासाठी सगळ्यात मोठा प्रश्न जो विचारला जातो तो म्हणजे पांदणीचा. गावात पांदन रस्ते झाले आहे का पूर्ण?
नाही व्हायची आहे.
व्हायचे आहे.
हो.
अच्छा, मग त्याच्यासाठी आपण म्हणजे आतापर्यंत किती टक्के झाले असतील आणि किती बाकी आहे? सगळ्यात जास्त त्रास असणारा मार्ग कुठला आहे आपल्या पांदणीचा आपल्या गावात?
हा हा मार्ग
कुठला?
हे जे भुयाची वावरं चालू आहे ना इकडे, तो तो रोड व्हा व्हायचा आहे तो.
तो रोड व्हायचा आहे.
हो.
जसं आता आपण युवक पण आहात आणि गावामध्ये जे आहे इथे संपूर्ण बाकीचे पण युवक दिसत आहेत. या युवकांच्या दृष्टिकोनांचा दृष्टिकोनातून जे आहे की अ, तुम्हाला ज्या युवकांचे जे प्रश्न आहेत, खास करून इथे मैदानं खेळण्यासाठी असणं आवश्यक आहे. मैदानी खेळ लुप्त होत चाललेले आहेत. तुमच्या गावात सुद्धा तीच परिस्थिती आहे का की मैदान आहे गावात?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, मैदानं लुप्त होत चाललेले आहे. आणि विशेष म्हणजे पुन्हा जे मुलं आहे आमच्या इकडले त्यांना रोजगार नाही आहे. म्हणजे शेलूच्या हिशोबाने ते माझा विचारानं का नाही, शेलूमध्ये एक एम I D C सुद्धा व्हायला पाहिजे असा विचार होऊन राहिला मला. एक एम I D सीची सुद्धा शेलूला गरज आहे असा म्हणण्याचा उद्देश आहे.
आणि ही जे जुनी ग्रामपंचायत आहे हिची सुधारणा करा ना. ही ग्रामपंचायत आहे हिची सुधारणा करा ना. हे जे कंडाय पडला आहे हा, तिथं लोक काही बी कचरा काढी हे ते ते हां, त्याची सुधारणा करा. तिथं काही ना काही बनवा, तिथं काही किराणा द्या, काही करा. हां हां, जुनी ग्रामपंचायत हेवाली आहे.
म्हणजे जुनी ग्रामपंचायत पडीत आहे का? अच्छा, खाली पडलेली आहे.
हां, न खाली पडली आहे. हां, हिची काही सुधारणा करा, इथं काही इथं काही बनवा. हां.
पशुसंवर्धनाचे सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणावर अ, जे आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडवल्या जातात, तर आपल्या गावात जे पशुसंवर्धनासाठी काही सुखसुविधा ज्या आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे का?
हो, तर त्या चालू आहे ना सुखसुविधा. कॅम्प होतात, हे होतात, ते होतात, बकऱ्यांना हे ते लसीकरण हे ते होतात, चांगले होतात, तसं काय बरोबर आहे ते.
पशुवैद्यकीय दवाखाना देण्यात आलेला आहे का आपल्या गावात?
हो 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 आहे ना, आहे, रोडवरच आहे दवाखाना आहे, पशुवैद्यकीय दवाखाना आहे.
त्याच्यामध्ये जर डॉक्टर वगैरे नियमित रूपाने सगळ्या सुखसुविधा फ्री ऑफ कॉस्ट आहे की त्याचे काही चार्जेस वगैरे घेतला जात आहे?
चार्जेस तसे घेतात.
चार्ज चार्जेस घेतात तसे, पण चालू आहे दवाखाना चालू आहे.
घेतात. दवाखाना चालू आहे, चार्जेस.
शासकीय दवाखान्यात चार्जेस घेतले जात आहे?
मग ते
हो, घेते घेते.
किती कशाचे चार्जेस घेतले जात आहे?
वीस रुपये घेते, तीस रुपये घेते, असे लस लावायचे ते तीस रुपये वीस रुपये घेते. फ्रीची लस आहे तर तो पैसे कायले घ्यायचे भाऊ? सीधं बोलला आहे.
बरोबर आहे. या व्यतिरिक्त यासोबतच जसं तुम्ही जे आहे युवकांच्या दृष्टिकोनातून जसं मी म्हटलं की व्यायामशाळेचा जो प्रश्न आहे की जो तो तुमच्या गावामध्ये युवकांच्या येणाऱ्या दिवसांमध्ये बलपूर्वक वातावरण निर्माण करण्यासाठी काही योजना ज्या आहे या आखल्या गेलेल्या आहे का?
नाही, त्यांची काही कल्पना नाही मला.
व्यायामशाळा वगैरे काही निर्माण झालेल्या आहे का आपल्या?
नाही नाही नाही, व्यायामशाळेची आवश्यकता आहे, पण ते अजून निर्माण झालेली नाही आहे.
व्यायामशाळेची आम्ही इथे नाही, काहीच नाही.
जागेसाठी तो जागा नाही आहे, त्याच्यासाठी तो चालू आहे.
गावात जागा नाही आहे.
अरे बाबा, जागाच नाही.
जागा भरपूर आहे, पण
हा,
कोणाच्या प्लॉटवर बसून
कोणाच्या प्लाटवर बांधन, प्लाट घ्यावा लागेल त्याच्यासाठी, प्लाट घेऊन बांधावं लागल असं आहे ना ते.
अच्छा,
आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे जागा आहेत, खाली कचरा पडला बंदा गावातला तिथं होऊ शकते, पण ग्रामपंचायत देईन तर बघा नाही.
म्हणजे करायची मानसिकता दिसत नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हम्म, तसं काहीच आहे.
तसं काही दिसून राहिलं आहे.
हा, म्हणजे होऊ द्यायचं नाही बाहेर ग्रामशाळा, असं काहीच आहे ना ते.
गावामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुद्धा असेल मे बी. पाणी पुरवठ्यासाठी जे आहे काय योजना निर्माण केलेली आहे? म्हणजे पाणी जे आहे डायरेक्ट वापरल्या जात आहे टाकीच्या माध्यमातून की तुमच्याकडे काही आरो वगैरे लावण्यात आलेलं आहे?
नाही, नाही, टाकीच्या माध्यमातून, टाकीच्या माध्यमातून.
नळ रेग्युलर येतात का?
हा, हो हो, प्रत्येकाच्या घरी नळ आहे.
प्रत्येकाच्या घरी नळ दिलेले आहे?
दोन टाइम आली वेळ तर तिसरा टाइम बी येते, त्यात काही वाद नाही आहे.
पाण्याच्याबद्दल काही समस्या नाही.
पाण्याबद्दल वाद नाही आमच्या गावामध्ये, पाणी पुरवठा भरपूर आहे.
पाणी पूर्ण आहे. पाण्याच्या पुरवठ्यासाठी जसं आपण सिंचनाचा भाग येतो की उन्हाळ्याच्या वेळेस कृषी करत नाही, हे प्यायचं झालं.
उन्हाळ्यामध्ये बी दोन टाइम पाणी येते. हा हा,
शेतकऱ्यांसाठी जे पाणी आहे हे मुबलक पाणी उपलब्ध आहे का गावात? शेतकऱ्यांसाठी उन्हाळ्यामध्ये खास करून जे आहे ओलीत करण्यासाठी
नदीचं पाणी
न नदीचं पाणी सस दुसरं काहीच इथं साधन नाही, कालवे नाही, काहीच नाही आहे, तसे काही हे नाही आहे.
कास्तकारासाठी
म्हणजे सिंचनासाठी बाकी काही उपाययोजना नाही केली, फक्त ते थेट नदीचंच पाणी वापरलं.
हो, ते नदीचंच पाणी आहे, दुसरं काही सिंचनासाठी इथं साधन नाही.
ज्याच्या कोणाच्या विहिरी असेल त्या.
आणि विहिरी समजा, दुसरं काहीच नाही आहे.
जिल्हा परिषदच्या माध्यम माध्यमातून किंवा ज्या आहे विहिरी सुद्धा दिल्या जाते, तर आपल्या गावामध्ये प्रत्येकाकडे विहिरी निर्माण करून दिला गेलेला आहे का?
हो तर नाही, प्रत्येकाकडून निर्माण करून दिलेले नाही.
नाही,
ज्यांची कुवत आहे पैसे लावायची ते निर्माण करतात, ते तेच करू शकतात विहिरी निर्माण.
ते त्यांनीच केली.
अरे भाऊ, पैसेच किती भेटते ना, मग किती त्याच्यात?
म्हणजे पहिले पैसा लावा आणि नंतर विहीर घ्या असं.
हो हो हो, तेच आहे, बरोबर आहे. पैसे लावा ना मग त्याच्यानंतर मग विहीर बरोबर करा, त्याच्यानंतर मग ते पैसे देत राहते सरकार,
पहिले तुम्ही पैसा लावा, नंतर
लाख रुपये केस निर्माण झाली आहे, तुम्हाला पन्नास हजार रुपये आम्ही आज देऊन देतो आणि तुम्ही बाकीचं तुम्ही पाहत बसा.
अशा हिशोबाचं गणित आहे.
सात आठ लाख रुपये तुम्ही लावा आणि मग पैसे देणार आहे.
मग मग कुठून लावायचे ते सांगा. असा ते योजना आहे राबवून राहिली ते.
तुम्ही मग अर्धे तू अर्धे त्याचे आणि अर्धे आमचे, असं आहे ते विषय.
हा असं आहे ते.
पण तो गव्हर्नमेंट आपल्याला पैसे नाही पूर्ण.
तिथं बापू पैसे गेले तर मग दहा हजार मागते, तर मग कोण देईन कोण?
हां हां, ते सामग्री.
या सर्व याच्यामध्ये सोबतच जसं आता या अगोदर जे इथे जे होते सर्कलचे तुमच्या जिल्हा परिषद सदस्य कोण होते?
हां,
कोण होते सदस्य कोण होते इथचे?
सुमित सुमित्राबाई मलगाम होते.
कोण आहे? मलगाम.
मलगाम होते. आणि पंचायत समिती सदस्य
अं, ते ते लक्षात नाही बा मला, ते लक्षात नाही.
ते लक्षात नाहीये. काय वाटतं या सर्व दृष्टी?
सदस्य बाई होत्या त्या आम्हाला एवढं माहित आहे.
अच्छा, बाई होती सदस्य.
हा हा सुमित्राबाई मलगाम, हा ते होते जिल्हा परिषद.
हे जे जनप्रतिनिधी जे होते ते तुमच्या गावात कधी, जिल्हा परिषदचे जे सदस्य जे होते किंवा जे प्रति जनप्रतिनिधी होते, हे तुमच्या गावात किती दिवसांपासून दिसलेले नाही?
हम्म ते आता ते गावातच आहे ना ते.
अच्छा, गावात याच गावचे आहे का?
हा, याच गावचे आहे ना ते, आमच्याच गावचे आहे ते <laughs>
आम्ही काय बोलू नाही शकत.
नाही, असं बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जाते की दिसत नाही बा जनप्रतिनिधी, तर असा काही भाग आहे का?
महिला. हा, तर ते तिकडे दिसत नसन, पण आमच्या गावामध्ये आमच्या गावातलीच बाई आहे ना ते.
आम्हाला दिसते. अच्छा,
हा, आमच्याच गावातली बाई आहे, पण तिच्या घराकडे आपण जात नाही तसे आपल्याला दिसत नाही, असं कसं म्हणायचं? हा
बरं. तर मग आता जे आहे तुम्ही आतापर्यंत ज्या काही झालेला काम जे त्यांनी केलेलं आहे त्या कामापासून तुम्ही सॅटिस्फाईड आहात का, की येणाऱ्या दिवसांमध्ये बदल बदल बघण्याचा संधी मिळेल?
सॅटिस्फाईज त्यांच्या कामाबद्दल काही आहे नाही तसं. काम काम त्यांच्या कामाबद्दल काही सॅटिस्फाय काही आहे नाही, पण अशी आशा आहे का समोर जे काही निवडून निवडून येणारे हे आहे सदस्य आहे तर ते करतील बस समस्यांचे निवारण, असं आशा आहे.
काय वाटतं इथे पुन्हा जी परिस्थिती आहे, कोणी चर्चेत नावं वगैरे ऐकले आहे का की जे येणाऱ्या निवडणुकीच्या याच्यात जसं आता हातपाय हलवणं चालू केलेलं आहे उमेदवारांनी, तर तुमच्यापर्यंत काही आले का, कोणते उमेदवार आले का जे आमचे?
हा हा हो, उमेदवारांनी नाही नाही, आज आतापर्यंत आले नाही कोणीच, पण येतील याच्या समोर.
हो,
हो, आता याच्या समोर येतीलच, आपल्या पुढे असे कराले हात. हा, बस बस,
ओट टाका जागती का?
वोट देण्यासाठी या फक्त.
हा हा, बस बस, त्याच्यासाठीच येतील, बाकी कामासाठी नाही येणार. मग काम त्याचं काम शिजलं का तुम्ही कुठचे आणि आम्ही कुठचे, त्यापर्यंत दादा पाहतो जय भीम, नमस्कार, जय सेवा आणि पोटभर जेवा म्हणते. मग
धपकीचा रोड किती का बरं खराब आहे, काही केला का?
कोंबडे बकरे चारते बस, त्याच्यावर काय नाही. कोंबडे बकरे चारते, खाऊ घालते, मुरमुरे फेकले का बस झालं.
असे ते पार्टी येते.
बरं, काय वाटतंय आतापर्यंत जे झालं, जे निवडून आले, यावेळेस आता बदल होईल का?
हा, आम्हाला तर वाटत नाही बा बदल होईल म्हणून.
होते बदल.
बदल होणार नाही असं वाटतच नाही, काहून का थेच येणार आहे आणि थेच जाणार आहे पुन्हा बी.
नाही, हे तर आपण ठरवणार आहे ना.
हा, तर आपण ठरवू तर एका मतानं होणार नाही. हा, एका मतानं होत नाही. आणि एवढे जेवढे लोक बस
नाही, एक एक करून जर सगळे जर निर्माण झाले तर इथे बदल घडू शकतो का? काय वाटतं तुम्हाला? जर नागरिकांच्या समस्या जर कोणी वाढतच नाहीये तर याला तुम्ही जाब विचारणार का यावेळेस?
का जाब ते निवडून येतात आणि ते आपापल्या हिशोबानं वागतात, आपापल्या समस्या दूर करतात, ते का जाब ते विचारणार? आणि ते येतही नाही ना तशा तसे का नाही जनप्रतिनिधी आले नाही पाहत ना, गावामध्ये आले नाही पाहत ना, ते ते आपलंच पोट भरते ना, आपल्या हिशोबानं राहते.
हे सर्वांची. हा
म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी सध्या काम,
स्वतःच्या स्वार्थासाठीच उभे राहणं आहे ना, स्वतःच आपलं पोट भरणं आहे, दुसरं काही नाही आहे.
म्हणजे हे लोकांचं लोकांचं स्वार्थ नाही चालणार बाकीचं.
जनसेवा काही विषय नाही आहे त्याच्या समोर. हम्म.
हा.
विसरून गेले.
जनसेवाच्या नावावर सध्या जे आहे विकासाचा बट्ट्याबोळ झाल्याचं चित्र जे आहे आता सध्या सुकळी स्टेशन येथील ग्रामस्थ सांगत आहेत. येणाऱ्या दिवसांमधील निवडणुका ह्या नागरिकांच्या हितार्थ होणार का? नागरिकांचे जे बांधणीचे प्रश्न आहेत, पाणीपुरवठ्याचा प्रश्न आहे, त्यांनी कास्तकाराचा जो प्रश्न आहे, एम I D C निर्माण व्हावी अशी एक नवीन मागणी जी आहे ग्रामस्थांनी केलेली आहे, कारण बेरोजगारी सतत वाढत आहे. त्याच्यामुळे सुकळी स्टेशनच्या ग्रामस्थांसाठी येणारा दिवस सुगीचे राहणार का हे बघण्यासाठी येणारी निवडणूकच ही बघण्यासारखी ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रफुलसह पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.